सामान्य नागरिकांना तक्रार करण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कायमस्वरूपी व्हाट्सअप नंबर प्रसिद्ध केला आहे.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांच्याकडून नागरिकांना लाचेची तक्रार देण्याकरता कायमस्वरूपी व्हॉट्सअप मोबाईल क्रमांक नऊशे चाळीस चारशे दहा चौसष्ट हा जारी केला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरकडून नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात आलं आहे की राज्य सरकारचे अधिकारी, शासन अनुदानित मंडळ, संस्था यांचे अधिकारी, कर्मचारी, महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत इथले अधिकारी, कर्मचारी इत्यादी लोकसेवकांच्या भ्रष्टाचारासंबंधीची माहिती असल्यास, अगर लोकसेवक लाचेची मागणी करत असल्यास त्याबाबतच्या तक्रारी पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो कार्यालय, रंगभवन चौक, सोलापूर, फोन नंबर, टोल फ्री क्रमांक तसंच नवीन जारी करण्यात आलेल्या व्हॉट्सअप मोबाईल क्रमांकावर तक्रार करावी असं आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून करण्यात आलं आहे. फोन नंबर झिरो दोनशे सतरा तेवीस बारा सहाशे अडुसष्ट, टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार, नवीन व्हॉट्सअप मोबाईल क्रमांक नऊ चार शून्य चार शून्य शून्य एक शून्य सहा चार असा आहे.